भाषेतील वैविध्यामुळं विनोद निर्मिती होते, असं प्रतिपादन छत्रपती संभाजीनगर येथील हास्य कवी नारायण पुरी यांनी केलं.
Virashaiva vision बसव व्याख्यानमालेच्या समारोपाचं पुष्प हास्यधारा या विषयावर गुंफताना छत्रपती संभाजीनगरचे हास्यकवी नारायण पुरी हे बोलत होते. या प्रसंगी मंचावर माजी विरोधी पक्षनेते अमोल शिंदे, माजी पोलीस उपायुक्त दीपक आर्वे, सिद्धेश्वर बँकेचे संचालक सिद्धेश्वर मुनाळे, Virashaiva Visionचे संस्थापक अध्यक्ष राजशेखर बुरकुले, उत्सव समितीचे अध्यक्ष विजयकुमार बिराजदार यांची उपस्थिती होती. यावेळी नारायण पुरी यांनी काटा, प्रेमाचा जांगडगुत्ता, इश्क प्रीतीची या कविता सादर करण्याबरोबरच कौटुंबिक, सामाजिक आणि राजकीय प्रसंगांवर मार्मिक भाष्य केलं.
की आमच्या गुरुजी लोकांनी आम्हाला खोटं शिकवलं काय? पण नाही, आमच्या गुरुजी लोकांनी आम्हाला एकदम राईट शिकवलं होतं. ह्याच्या गुरुजी लोकांनी ह्याला खोटं शिकवलं, त्याच्यात आपला काही दोष नाही. पण असो, काही हरकत नाही. आमची सद्भावना त्यांच्यासोबत आहे आणि तुम्हा सगळ्यांची असेल. कविता कुणाला कळते कुणाला कळत नाही याबद्दल इंद्रजित भालेरावांची खूप सुंदर कविता आहे. जुन्या जाणत्या लोकांनी, तुमच्यातल्या रसिक मंडळींनी ऐकलेली आहे की माईचा सोडून ज्यानं भलतीचाच धरला पदर, अशांची कवितेनं कधीच केली नाही कदर. ज्याला सख्या बहिणीचा मुराळी होता आलं नाही, अशांसाठी कवितेला गोड गुराळ होता आलं नाही. पोटची पोर नांदायला जाताना ज्याचा आसू कधी ढळत नाही, अशांच्या तर मरणदारी ही कविता कधीच वळत नाही.
या प्रसंगी अरविंद जोशी, महावीर दुरुक्कर, दशरथ वडतिले, दत्ता थोरे, सोमेश्वर याबाजी, आनंद दुलंगे, नागेश बडदाळ, राजेश नीला, मनोज पाटील, गौरीशंकर अतनुरे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक राजशेखर बुरकुले यांनी तर उपस्थितांचं स्वागत विजयकुमार बिराजदार यांनी केलं. सूत्रसंचालन महेश कोटीवाले यांनी तर आभार प्रदर्शन राहुल बिराजदार यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उत्सव समिती सचिव अविनाश हत्तरकी, अमित कलशेट्टी, सोमनाथ चौधरी, बसवराज जमखंडी, शिव कलशेट्टी, सिद्धेश्वर कोरे, संगमेश्वर स्वामी, अमोल कोटगोंडे आदींनी परिश्रम घेतले.